तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर म्हणत असताल व्हिडिओमध्ये कधी असं रामकृष्ण हरी वगैरे म्हणली नाही आहे, तर हो पहिल्यांदाच म्हणते, कारण की आता चाललेली आहे आपली पालखी. आणि पालखीचं कारण म्हणजे जाण्याचं आमच्या दारातनं जाते. तर काल एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता. एक छोटी पालखी होती कृष्णाची, बहुतेक ती पुढे जात असते, तिचंही सुद्धा मला दर्शन भेटलेलं आहे. त्याचा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा, प्रसादसुद्धा भेटलेला आहे पूर्णपणे. तर चला चाललेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मी दरवर्षी मी काही ना काही म्हणजे नाही का असं जे पालखीतले लोक आहेत त्यांना दान करत असते, म्हणजे खाऊ वाटप करत असते. तर जास्तीची अपेक्षा नसते, म्हणजे जेवढे मला होतंय म्हणजे 400 500 1000 एवढेपर्यंतचं. तर ह्या वर्षीसुद्धा तेच करणार आहे. आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल माझ्या. आणि चला आता जाणार आहे. तर ह्या पालखीचे व्हिडिओ माझे भरपूर येतील, कारण की असं नाही आहे की हा एकच व्हिडिओ आहे मी मोठा झाला आहे म्हणून दोन केले, तर असं काही नाही. मी ह्याचे भरपूर व्हिडिओ करणार आहे, कारण की इथं जे आहे ना इथं थांबतात, म्हणजे इथं आमच्या इथं पालखी थांबते, फुगड्या वगैरेचा कार्यक्रम होतो, नंतर तिथं दर्शनाला सुद्धा थांबते, इथं आमच्या दारातसुद्धा थांबते. थांबते म्हणण्यापेक्षा हे दारातनं जाते, त्यामुळं तिथं स्टॉप होतो. आणि रात्रीच्याला लोणी साईडला मुक्काम असतो, त्याच्यामुळं आमच्या इथं जी पालखी जी आहे ती मुक्कामी असते इकडे. त्याच्यामुळं इथं म्हणजे हे असतात फुगड्या वगैरे असतात, त्यांचा एक ब्लॉग होईल माझा. मी आता चालली आहे आणि बरेच येतात छोटे, म्हणजे असे पुढं जातात, पालखीच्या पुढं जातात, ती लोकं बघायला भेटतील. वाटाने खाऊ असतो आणि आम्हीसुद्धा खातो. मेन म्हणजे आम्हीसुद्धा खाऊ खातो, जो की जे लोकं वाटतात तो आम्हीसुद्धा खाऊ खातो. आणि तर चला मी सुद्धा वाटप करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि दुसऱ्यांनी सुद्धा दिलेला मी पण खाऊन येणार आहे. तर चला भेटूया लवकरच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. हा कंटिन्यू करा, हा झाल्याच्या नंतर. तर कसं वाटतं हे मला कमेंट करून सांगा. आणि छान सुंदर अशी ही साडी पण छान दिसते का ही सांगा. तर ही मी घेतलेली नाही आहे, मला दिलेली आहे. तर भेटू पुढे. या की इकडे इकडे.
बघू शकता तुम्ही गर्दी किती. खातो वाटाणे आम्ही खातो. पाणी, शाबू, राजगिऱ्याचे लाडू, केळी. बघा पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला खूप मज्जा आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये तर लय फुगड्या वगैरे बघायला भेटणार आहे. आज तिथून तिथून स्टॉप नसतंय. खूप खूप म्हणजे खूप गर्दी असते. पेट्रोल पंपात बघा, पेट्रोल पंपामध्ये बी गर्दीच गर्दी. हे इकडं चला घ्या.
सगळं उचललं बिस्तारा गेला आतमध्ये.
काल कृष्णाची आली होती, काल कृष्णाची पालखी आली होती. मी दर्शन घेतलं, मला असा प्रसाद दिला माहितीये का? मला एवढं भारी वाटलं ना, म्हणलं मला प्रसाद खायला भेटला असा हात देऊन. अहो गेल्या वर्षी पेरण्या झालते, त्याच्यामुळे किती गर्दी होती. हा हम्म. बघा किती गर्दी. तर ह्या वर्षी गर्दी कमी आहे, दरवर्षी जास्तच असते. मी प्रॉपर पंढरपूरला जाणार आहे. काही जण फक्त खाऊ.
सुंदर अशी रांगोळी काढलेली बघा. म्हणजे वाटाणे तशी भरपूर काढलेली, पण टिकलीच प्रत्येकाने मोडून वगैरे टाकलेले आहेत. तर असं वेस्ट करतात बघा लोक. इतर वेळ भेटत नाही आणि भेटतंय त्या टायमाला असं वेस्ट करतात. खिचडी खिचडी खावा खिचडी. हे बघा खिचडी खात बसलेत. <laughs> ई भाऊ, ई वहिनी, अथर्व, ई सगळी खिचडी खात बसलेत. <laughs> या खिचडी <laughs> आता तुमची पूजा बघते आणि पूजा सांगते. <laughs> रामकृष्ण हरी. आ पालखी क्रमांक बघून घ्या. इथं केळी वाटायला चालू आहे. हे बघा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप खूप मेकअप बिकअप करून आलेले. छोटे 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 ग्रुप चाललेत बघा. आला दुसरा ग्रुप. 110 विठ्ठल रुक्माई. 111 पालखी क्रमांक. थकलेत वाटतं उन्हानं. रामकृष्ण हरी म्हणेना तर <laughs> मला घ्या मी म्हणते. पळायला लागलेत, पाय पोळत आहेत ना, गरम झाले ऊन आहे. सरबत पितात सरबत. इकडे सरबत वाटाय चालू. इथं घेऊन इथं घेतलं मी, पाणी घेतलं. पाणी प्यायला ये म्हणलं माय. <laughs> फुगड्या खेळा फुगड्या. हे बघा आता इथं बिस्किट पुढे वाटतेत. बिनकामाची माणसं गर्दी केली बघा. हे बघा भांडण भांडण बघा आता. हे बघा बघा बघा, खाऊचा खायच्या पदार्थासाठी भांडण. इकडे फुगड्या. मस्त असा पाऊस पडला आता यांच्या सगळ्यांच्या, आणि तवर ऊन पडलं, ऊन पडलं तवर सगळं गार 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 झालंय. बिन पाय चपलाचे पण काही जण वारकरी आहेत, त्यांच्यासाठी चांगलं झालंय पाऊस पडून. ऊन बी पडलं लगेच.
ह्या व्हिडिओला एंड करायची वेळ आलेली आहे, कारण की खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि मला खूप व्हिडिओ करायचे त्याचे थोडे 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 करून. तर पालखी, मेन पालखी आलेली नाही आणि स्टॉप पण झालेला नाही, तर माणसं येतात बघा आणि म्हणजे असं नाही का फराळाचं वगैरे वाटतात, ते खातात वाटाणे. तर हे सगळं शूट करणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ आपला जास्त मोठा करण्यापेक्षा थोडे थोडे करून हे करायचं, एंड करायचे. कारण की कसं होतं, काही गोष्टी आपल्याला दाखवायच्या असतात त्या छोट्या छोट्या ह्याच्यामधनं नाही दाखवता येते, त्याच्यामुळं प्रॉपरली व्हिडिओ करूनच हे करू शकतो आपण. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. इकडचे वारीचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला मला कमेंट करून सांगा. तर पोलिसं बिलिसं लई कडक आहे ह्या वर्षी जरा जास्त. तर तुम्ही मागं गर्दी बघा, आता आले. म्हणजे काय होते, त्यांचे एक हे असतात, ग्रुप असतात, त्या ग्रुपनी येतात. तर आता हे एक ग्रुप आलाय वाटतं. तर चला बघू आणखी. त्याचे व्हिडिओ करत करत मी चुकली बघा, म्हणजे हुकली म्हणजे माझा अथर्व बी गेला, आमच्या वहिनी बी गेल्या, सगळेच मला सोडून गेले. या लाडू खायला, लाडू घेतलाय. <laughs> आता लय गर्दी आली, गर्दी म्हणजे पालखी आली, पालखी. आता आबाळ पण आले, पाऊस येईल आता. तर सापडते चला वहिनी ते आमच्या. कसे वाटतात व्हिडिओ? भारी भारी वाटते. चला आता जसं म्हणल्याप्रमाणे ब्लॉग करते एंड आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकीचे ब्लॉग बी येतील, थोडं एडिटिंगला प्रॉब्लेम म्हणजे नाही का हळूहळू करते. तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.